संजय बापू मेंढे यांचा किंग मेकर म्हणून दबदबा. प्रभाग क्रमांक 5 मध्ये काँग्रेसचा बालेकिल्ला अबाधित. मेंढे दाम्पत्याची विजयाची हॅट्रिक, जनशक्तीसमोरच धनशक्तीचा पराभव. SANGLI, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या 2025-26च्या सार्वत्रिक निवडणुकीत प्रभाग क्रमांक 5 मध्ये काँग्रेसचे एकनिष्ठ कार्यकर्ते संजय बापू मेंढे आणि त्यांच्या पत्नी सौ बबिता मेंढे यांनी ऐतिहासिक विजय संपादन केला आहे. या विजयामुळे मेंढे दाम्पत्याने महापालिकेत सलग तिसऱ्यांदा निवडून येण्याची हॅट्रिक साधली असून प्रभाग क्रमांक 5 हा काँग्रेसचा अभेद्य बालेकिल्ला असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध झालंय. 2013 ते 2026मध्ये संजय बापू मेंढे आणि सौ बबिता मेंढे यांनी आपल्या कामाच्या जोरावर महापालिकेत एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. 2013मध्ये दोन्ही पतीपत्नींनी वेगवेगळ्या प्रभागातून प्रथमच निवडणूक लढवून विजय मिळवला. 2018मध्ये प्रभाग क्रमांक 5मधून दोघांनी एकत्रित निवडणूक लढवली आणि मतदारांनी त्यांना कौल दिला. 2025-26 या चालू निवडणुकीत अत्यंत चुरशीच्या लढतीत दोघांनी मोठ्या मताधिक्याने दणदणीत विजय मिळवत विजयाची मालिका कायम राखली. संजय मेंढे ठरले किंग मेकर. केवळ स्वतःचा विजयच नव्हे तर आपल्या प्रभागातील महाविकास आघाडीच्या राष्ट्रवादी इतर सहकाऱ्यांनी सुद्धा निवडून आणण्यास संजय बापू मेंढे यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. त्यांच्या नियोजनामुळे प्रभाग क्रमांक 5 मधील सर्वच्या सर्व चारही उमेदवार विजयी झाले असून राजकीय वर्तुळात त्यांची चर्चा आता किंग मेकर म्हणून होते आहे. हा विजय माझा किंवा माझ्या कुटुंबाचा नसून प्रभाग क्रमांक 5 मधील सुज्ञ नागरिकांचा विजय आहे. 2018पासून आम्ही प्रभागात केलेल्या विकास कामांवर जनतेनं शिक्कामोर्तब केलेला आहे. नागरिकांनी धनशक्तीला कधीही थारा दिला नाही आणि हा केवळ आणि केवळ जनशक्तीचा विजय आहे. संजय मेंढे यांचा सर्व समाजातील दांडगा जनसंपर्क आणि संकटकाळात धावून जाण्याची वृत्ती यामुळे मतदारांनी त्यांच्यावर पुन्हा एकदा विश्वास दर्शवला आहे आणि या विजयामुळे प्रभाग क्रमांक 5 मध्ये गुलालाची उधळण करत कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष साजरा केला आहे.
SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक 2025-26ची काल मतमोजणी झाली आणि यामध्ये 5 नंबर वार्डातील सर्व मतदार बंधू भगिनींनी मला या ठिकाणी मला व माझी पत्नी सौ बबिता मेंढे यांना भरघोस मताने या ठिकाणी निवडून दिलेला आहे. मी सर्वप्रथम सर्व मतदार बंधू भगिनींचे आभार मानतो. 1998 सालापासून सर्व नागरिकांनी या ठिकाणी आमच्यावर विश्वास ठेवून आम्हाला 1998ला पहिल्यांदा बबिता मेंढे यांना निवडून दिलं. तदनंतर 2003 साली मला या ठिकाणी निवडून दिलं. 2008 साली परत मला या ठिकाणी संधी दिली आणि 2013ला मी वार्ड क्रमांक 29मधून इलेक्शन निवडणूक लढवली. मी तिथे विजयी झालो आणि 28 वार्ड क्रमांक 28मधून सो बबिता मेंढे यांनी निवडणूक लढवली आणि त्याही या ठिकाणी विजयी झाल्या. सन 2013ला पहिल्यांदा आम्ही दाम्पत्य या ठिकाणी SANGLI मिरज महानगरपालिकेमध्ये गेलो. तदनंतर 2018ला प्रभाग 5मधून आम्ही दोघांनीही निवडणूक लढवली. त्याही वेळेला सर्व नागरिकांनी आम्हाला उत्स्फूर्तपणे पाठिंबा देत भरघोस मताने निवडून दिलं आणि सन 2026ला सुद्धा या ठिकाणी आम्ही दोघांनी काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढवली आणि या निवडणुकीमध्ये सुद्धा सर्व नागरिकांनी, या मतदारांनी मला व माझी पत्नी सौ बबिता मेंढे यांना भरघोस मतांनी निवडून दिलेला आहे. मी सर्वच मतदारांचे या ठिकाणी आभार मानतो. या ठिकाणी धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा विजय झालेला आहे. या ठिकाणी कामाला नागरिकांनी महत्त्व दिलेलं आहे. जे जी कामं आम्ही या ठिकाणी करत गेलो त्या त्या कामावरती विश्वास ठेवत नागरिकांनी आम्हाला पुन्हा एकदा त्यांची सेवा करण्याची संधी दिलेली आहे. त्याबद्दल मी सर्व मतदार बंधू भगिनींचे आभार मानतो. वार्ड क्रमांक 5 मधील नागरिक हे सुज्ञ आहेत. त्यांनी कामाला महत्त्व दिलं. मी केलेल्या कामावरती विश्वास ठेवूनच त्यांनी या ठिकाणी आम्हा दोघात आपण त्यांना निवडून दिलेलं आहे. प्रत्येकाच्या सुखदुःखाला धावून जाणे, प्रत्येकाच्या वेळेला धावून जाणे ही आमची खरी, तर त्यामुळेच नागरिकांनी या ठिकाणी आम्हाला निवडून दिलेलं आहे.
Bureau report, SBN Marathi.